राष्ट्रीय युवा दिन दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी रविवारी साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदगाव येथील व्हीजे हायस्कूलचे शिक्षक कुणाल जोशी सर होते. 12 जानेवारी या दिवशी स्वामी विवेकानंद यांची जयंती असते. हा दिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून जगभरामध्ये साजरा करण्यात येतो. 12 जानेवारी 2025 पासून पुढील आठवडा हा राष्ट्रीय युवा आठवडा म्हणून साजरा करण्याबाबत संचालनालयाने कळविले. संस्थेतील प्रशिक्षणार्थींच्या विविध गुणांना तसेच कौशल्यांना वाव मिळावा, प्रोत्साहन मिळावा यासाठी संस्थेमध्ये वादविवाद स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, पारंपरिक क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. संस्थेतील उत्तीर्ण झालेले यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपास आलेले माझ्या प्रशिक्षणार्थींचा देखील यथोचित गौरव करण्यात आला. तंत्र प्रदर्शनातील विविध खेळातील तसेच उपक्रमातील विजेत्या प्रशिक्षणार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. राष्ट्रीय युवा दिन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमुख वक्ते नांदगाव व्हीजे हायस्कूलचे शिक्षक कुणाल जोशी सर यांनी स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ यांचा जीवन परिचय आपल्या अध्यक्षीय भाषणातून उलगडला. संस्थेत प्रशिक्षण घेऊन यशस्वी उद्योजक म्हणून नावलौकिक मिळविलेल्या व्यवसायाच्या प्रशिक्षणार्थी शशिकांत ठोंबरे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक व्यवसायाचा शिवम भिंगारकर यांनी स्वानुभवातून यशस्वीतेचा खडतर प्रवास कसा साध्य केला याचा उहापोह केला. संस्थेच्या प्राचार्य कुलकर्णी यांनी सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर श्री PS Gaikwad यांनी सूत्रसंचालन केले. सर्व निर्देशक व कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहभाग घेतला. सन 2047 मध्ये भारत देश कसा असेल या विषयावर हिंदू जर्मन टूल रूम यांच्या वतीने माननीय राजेश चंचलानी प्रेरक वक्ता यांनी प्रशिक्षणार्थ्यांना अतिशय महत्त्वाचे मार्गदर्शन केले. जागतिक स्पर्धा, भारतापुढील आव्हाने, संधी याविषयी मार्गदर्शन केले. सन 2017 मध्ये भारत एक विकसित अर्थव्यवस्था म्हणून आत्मनिर्भर भारत असेल असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मुक्ताराम बागुल, नांदगाव.